आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या एकशे दोन व्या जयंतीनिमित्त येथील हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाच्या वतीने दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी एक वाजता हुतात्मा विद्यालयाच्या पटांगणावर जयंती कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, अशी माहिती संकुलाचे नेते वैभव नायकवडी यांनी पत्रकार बैठकीत दिली. ते म्हणाले, या कार्यक्रमाला राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना संघ नवी दिल्लीचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, खासदार धैर्यशील माने, माजी मंत्री शिवाजीराव नाईक उपस्थित राहणार आहेत. सकाळी सात वाजता राज्यभरातून आलेल्या शेतकरी, कामगार, शेतमजूर, कष्टकरी, विविध चळवळीचे प्रतिनिधी, धरणग्रस्त, दुष्काळग्रस्त, प्रकल्पग्रस्त आणि उपेक्षित चळवळीचे प्रतिनिधी समाधीस्थळावर पुष्पचक्र वाहून अभिवादन करतील, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली.
पवित्र तुमच्या स्मृती, चिरंतन तुमची माया, नित्य असू द्या आमच्यावरती अखंड तुमची छाया.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या एकशे दोनाव्या जयंतीनिमित्त व श्रीमती कुसुमताई नागनाथ नायकवडी माई यांच्या चौथ्या स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक हुतात्मा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित वाळवा, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, सभासद, कर्मचारी वर्ग, वाहतूक ठेकेदार, दूध उत्पादक व दूध वितरक.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.